नमस्कार, स्वाती कर्वे छंद फिरण्याचा या माझ्या यूट्यूब चॅनलवरून आज मी तुम्हाला वादी तिवीची सहल घडवणार आहे. वादी म्हणजे नदी, चुळकाभर पाण्याची वादीतिवी. आजची सुट्टी वादी तिवीला घालवायचं ठरलं होतं. सूर तिवी अंदाजे 50 किलोमीटर. ग्रेडेड रोड, वळणावळणाचा चढउताराचा रस्ता, त्यामुळे फोर व्हील ड्राईव्हशिवाय पर्याय नाही. ते अंतर 180 किलोमीटर. संसारे काकूंनी त्यांचा हातखंडा चिकन वगैरे मॅरिनेट करून घेतलं. बरोबर काही खाण्याचे पदार्थ, पिण्याचं पाणी, शेगडी, चहाची तयारी, डीप डीप चहा, साखर, कंडेन्स मिल्कचे डबे. कंडेन्स मिल्क हा मात्र मला अजिबात न आवडलेला प्रकार, कारण त्यातलं थेंबभर दूध जरी थेट चहामध्ये घातलं तरी गरम चहाची सगळी मजा जाते. बरोबर ब्रेड असतो. सँडविच कधीही पटकन आणि पोटभरीचं होऊन जातं. नाश्ता करून मोठी चटई सोबत घेऊन आम्ही निघालो. पाटी दिसली की चिंचोळा जागेतून फार आत जावं लागत नाही, तिथे गाडी लावायची. सुभाषनी लगेच जाहीर करून टाकलं, गाडीत काहीही विसरू नका, मी गाडी उघडायला परत इथे येणार नाही. सुनीलनी चटई डोक्यावर घेतली. सुभाष तर मला फोटोमध्ये हवेच होते आणि हे संसारे काका काकू, म्हणून मी फोटो काढला. मागे सँडस्टोनची कमान होती, त्याच्यातून आत जायचं. आत शिरलो तर समोर छोटा आडवा प्रवाह होता. पाणी वाहत होतं. डावीकडे मुलं कदमकुर्रा खेळत होती. कदमकुर्रा हा तिथला लोकप्रिय खेळ. त्याचा अर्थ फुटबॉल. मॅचेस जिंकून आलेले लोक कधीही कोणाची पर्वा न करता गाड्या उधळत असतात. वन वे बघत नाहीत की लोकांची पर्वा करत नाहीत. समोरच्या प्रवाहात एक छोटीशी होडी होती. 2 वर्षापूर्वी गेलो तेव्हा जेमतेम 4 फूट पाणी होतं. एक मुलगा चक्क होडीच्या जवळून चालत होडी ढकलत होता आणि अंतर फार तर 3 होड्या ओळीने उभ्या राहतील इतपत. पण आपल्याला आपल्या कपड्यांची काळजी असते. तिथून परत येताना त्यावेळी अडवणूक झाली होती. आम्ही बायका होडीतून पुढे आलो आणि पैसे देणारी पुरुष मंडळी मागच्या होडीमध्ये. तर मुलांनी अडवणूक केली, पैसे वाढवून मागितले. बरीच वादावादी झाली, पण ही मंडळी वस्ताद. ती म्हणाली, फार तर पॅन्ट भिजेल, आम्ही जाऊ चालत. शेवटी ती मुलंही कंटाळली आणि बाजूला खेळणाऱ्या मुलांच्यात सामील झाली. आता तिथे एक छोटासा पूल झालाय, तोही जवळजवळ जमिनी सपाट. ही नदी ओलांडली की डाव्या बाजूच्या चिंचोळा रस्त्याने चालू लागायचं. मात्र तिन्ही बाजूंना साम्राज्य फक्त सँडस्टोनच्या उभ्या कड्यांचं. आधेमध्ये त्यातला गुहा, झाडझाडोरा, पायाखाली किंचित पाणी, त्यामध्ये छोटे छोटे मासे. चालायला फार तर दोघांना जागा. बाजूच्या भिंती कधी कधी आपल्याशी लगट करतात तर कधी थोड्या मागे सरकून चांगली जागा करून देतात. अशाच एका ठिकाणी आम्ही चटई अंथरली आणि काकू चहाच्या तयारीला लागल्या.
सँडविच, कॉफी, वेफर्स, काकूंच्या हातच्या तिखट मिठाच्या चविष्ट पुऱ्या. बाई खरंच सुगरण. आम्ही पुणेरी उत्साहाने पुढे चालू लागलो. अर्धा एक तास झाला असेल. कधी नुसता चढ, कधी एखादी मोठी शिळा. भोपाळजवळचं भीमबेटका आणि लोणावळ्याजवळचं कॅनन बॉल घळ यांची आठवण झाल्याशिवाय राहत नाही. गुहेत क्वचित शैलचित्र आढळतात. संसारे काका उत्साहाने पुढे चालले होते. पुढे बराच उभा कडा होता. आम्ही रेंगाळलो. वरती गाव असावं. लहान मुलं वरून डोकावताना दिसत होती. ती खाली बघून हसत होती. आम्हालाच हसत असतील का ती? आमच्यासमोर एक कुटुंब वर चढत होतं. त्यांच्याबरोबरचं छोटुकलं बहुतेक बरोबर खेळायला कोणी नाही म्हणून कंटाळून गेलं होतं. ते दोघे झपझप पुढे निघाले. आता आम्ही दमलो होतो. आमची हालत बघून संसारे काकाही माघारी फिरले. एव्हाना बराच वेळ झाला होता. सुभाषभाऊंचा आरामही झाला होता. त्यांना पुन्हा गाडी चालवायची होती. मग हळूहळू परतीच्या मार्गाला लागलो. जवळ काहीतरी वेगळं बघितल्याचा आनंद मनात ओतप्रोत भरला होता. इथे एक दिवस सहज काढता येतो, पण बरोबर कोणीतरी असायला हवं. माहिती देणारं कोणी नसतं, पण चुकण्यासारखंही काही नसतं. फिरताना बोरी, बाभळी, केळी, क्वचित आंबाही दिसतो. ओमानमध्ये आंबा होतो, पण त्याला स्वाद नसतो. ओमानमध्ये सर्व प्रकारचा दगड दिसतो असं म्हणतात. इथले डोंगर त्याची साक्ष देतात. ओमानमधली ही एक मोठी सहल. कुटुंब कबिलावाले इथे सहज येणं कठीण. परतताना एका वळणावर एक बीच लागला. वाळू नव्हती, जरा दगडगोटेच होते तिथे. बघायला उतरलो, पण पाणी बरंच खाली होतं. आम्ही उतरलो. मी उडी पण मारली. तर पाऊलभर पाणी आणि उजवीकडे वळून पाहिलं तर एका मागे एक कमानी. सांगून कल्पना येणार नाही म्हणून हा फोटो. आमचे बाबा विश्रांतीसाठी थोडा वेळ तिथे सावलीत जाऊन बसले. तर ही जर सहल आपल्याला आवडली असली तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं म्हणजे पुढचे व्हिडिओ आपल्यापर्यंत लवकर पोचतील. धन्यवाद.